नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक भयकथा. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. या कथेमधून अंधश्रद्धा पसरवणे किंवा अंधश्रद्धेला प्रोत्साहन देणे असा कुठलाही हेतू नाही. या कथेतील स्थळ, घटना आणि पात्रे ही पूर्णतः काल्पनिक असून त्यांचा जिवंत किंवा मृत व्यक्तीशी काहीही संबंध नाही. तसे आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. चला तर कथेकडे वळूया. कोकणातील थरारक अनुभव. डॉक्टर राजेशची कोकणात बदली होऊन दोन तीन दिवस झाले होते. कोकणातल्या सरकारी दवाखान्यात त्याची क्लास वन सर्जन म्हणून नेमणूक झाली होती. राहायला सरकारी घर मिळाले होते, पण ते बाजारपेठेपासून दूर दोन तीन किलोमीटरच्या अंतरावर होते. रस्त्यात आधेमध्ये इतरही घरं आणि वस्ती होती, पण फारच तुरळक. एके दिवशी राजेशला दवाखान्यात एमर्जन्सी केस आली होती, त्यामुळे त्याला निघायला खूप उशीर झाला. जवळ मोटरसायकल होती, ती घेऊन तो घराच्या रस्त्याला लागला. दवाखाना आणि घर असे जवळपास पाच ते सहा किलोमीटरचे अंतर होते. राजेश मोटरसायकल घेऊन निघाला आणि त्या निर्जन रस्त्यावर आला. आजूबाजूला किर्र वातावरण आणि भयान काळोख पसरला होता. मोटरसायकलच्या हेडलाईटच्या प्रकाशात राजेश हळूहळू चालला होता. अचानक रस्त्याच्या डाव्या बाजूने काहीतरी सरपटत त्याच्या मोटरसायकलसमोरून उजवीकडे निघून गेले. तसा राजेशचा तोल ढासळला आणि तो खाली पडला. त्याने चपापून इकडे तिकडे नजर फिरवली. काय होते ते की आपल्याला भास झाला. उठून त्याने मोटरसायकल सरळ केली आणि सुरू करू लागला, पण मोटरसायकल चालूच होईना. राजेशला दरदरून घाम फुटला होता. आता काय करावे? आजूबाजूला कोणीच नव्हते. मदत मागण्यासाठी ना कोणी मनुष्य होता, नाही आजूबाजूला एखादं घर. काय करावे असा विचार चालू असतानाच मागून एक थंडगार हात राजेशच्या खांद्यावर पडला. हृदय गोठणे ही काय अवस्था असते ते राजेशने पुरेपूर त्या क्षणी अनुभवले. हळूच त्याने मागे वळून पाहिले. एक साठीचा इसम त्याच्यासमोर उभा होता. उंचपुरा, मजबूत शरीरयष्टी आणि तितकेच राकट डोळे. माझी बायको खूप आजारी आहे, मला मदत करा.
कोण तुम्ही आणि कुठे राहता? राजेशने चाचरत विचारले. मी रंगा वेताळे. तितकेच थंड उत्तर. डॉक्टर, माझ्या बायकोला खूप ताप भरलाय. डॉक्टरची खूप गरज आहे. तुम्ही माझ्यासोबत आलात आणि तिला तपासलात तर? हो, नक्कीच चला. मूळचा मदत करण्याचा स्वभाव असलेला राजेश आढेवेढे न घेता लगेच तयार झाला. चला म्हणून तो इसम रस्त्याच्या डाव्या बाजूच्या पायवाटेने पुढे चालू लागला. राजेशने गाडीची चावी काढून घेतली आणि त्याच्या मागून चालू लागला. वाटेत त्याने काही जुजबी प्रश्न केले, पण काही प्रतिसाद मिळाला नाही. तो इसम भराभर पुढे चालत होता. पायवाट आता संपली होती. पुढे घनदाट झाडे दिसत होती. राजेशच्या मनात अचानक भीतीची एक लहर उसळली. ही वाट तर जंगलात जाते. अचानक राजेशच्या पायाजवळून काहीतरी सरपटत पुढे निघून गेले. ते थेट त्या इसमाच्या पायाला भिडले. इतका वेळ राजेशच्या हा प्रकार लक्षात आला नव्हता. त्या इसमाचे पाय शरीराच्या विरुद्ध दिशेला वळले होते आणि तो थेट पुढे चालत होता. राजेशने डोळे विस्फारले. भीतीने त्याच्या मानेवरचे केस ताठ झाले. गर्भगळीत होऊन तो तिथेच उभा राहिला आणि तो इसम पुढे चालत चालत एका झाडीमागे गुडूप झाला. राजेश धडपडत पळत त्याच्या मोटरसायकलजवळ आला. थरथरत्या हाताने त्याने चावी लावली. दोन तीन झटक्यात मोटरसायकल सुरू झाली आणि तितक्यात डावीकडून आवाज आला, आज वाचलास. आणि भयंकर शांतता पसरली. डॉक्टर राजेशला असे खूप विचित्र अनुभव त्या गावात आले. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्हाला देखील असा कधी अनुभव आला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच आणखीन कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.